हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कसे आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि स्टेप बाय स्टेप scooty पण शिकत असणार. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओचं थंबनेल तर तुम्ही पाहिलेच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पीड ब्रेकर कसं क्रॉस करायचं हे दाखवणार आहे. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणीसमोर स्पीड ब्रेकर आहे म्हटलं की खूप साऱ्या घाबरून जात असतात आणि जागेवरतीच थांबतात. तर तसं अजिबात करायचं नाही, आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. तर आजचा व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण प्रॅक्टिकल सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, बऱ्याचशा मैत्रिणींना समोर स्पीड ब्रेकर आला की खूप भीती वाटते. तर ॲक्च्युली अजिबात घाबरायचं नाही, कारण आपल्या गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो. आता हाच तुम्हाला समोर स्पीड ब्रेकर दिसत आहे, आता आपल्याला ह्याला क्रॉस करायचा आहे. तर आता ज्योती मॅडम समोरून येणार आहेत आणि तुम्हाला दाखवणार आहेत त्या क्रॉस करून. बऱ्याचशा मैत्रिणी काय करतात, समोर स्पीड ब्रेकर आहे म्हणून तिथंच येऊन थांबतात, पण थांबायचं नाही, कंटिन्यू गाडी चालवायची आहे आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे. समोरून ज्योती मॅडम येत आहेत. सुरुवातीला पहिलंच टायमिंग आहे त्यांचं स्पीड ब्रेकर क्रॉस करण्याचं, थोडीशी भीती वाटत आहे, पण स्पीड ब्रेकर आहे म्हणून थांबायचं नाही, कंटिन्यू गाडी चालवायची. पुढच्या चाकाला उतरू द्यायचं आहे, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे, अशा पद्धतीने जा कंटिन्यू. आता थोडंसं पुढे. हे पहा, मॅडम यांच्या गाडीनं गाडीचा वेग पकडलेला आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, समोर स्पीड ब्रेकर आहे म्हटलं की तुमचा वेग जो आहे तो कमी असला पाहिजे. नाही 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 जमला, एकदम स्लो व्हायचं नाही, थोडंसं नॉर्मली वेग कमी करायचं आहे आपल्याला आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे. आत्ता ज्योती मॅडम यांच्याकडून काय झालं होतं, त्यांनी वेग खूप पकडला होता, तर स्पीड ब्रेकर आहे म्हणून त्यांनी वेग कमी केला नाही आहे, त्या वेग वेगात त्यांनी स्पीड ब्रेकर क्रॉस केला म्हणून त्यांची गाडी जोराशी अशी आपटली. पण तसं नाही करायचं, गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो, नॉर्मली वेग कमी करायचा आहे, नॉर्मली वेग कमी करायचा आहे, पुढच्या चाकाला स्पीड ब्रेकरवरून उतरू द्यायचं आहे आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक प्रेस करायचा आहे आणि नंतर मग कंटिन्यू गाडी चालवायची आहे. तसं आता ज्योती मॅडम यांचं चुकलं होतं थोडंसं, त्यांनी खूप वेग पकडला होता आणि त्या वेगात त्यांनी स्पीड ब्रेकर क्रॉस केला, त्याच्यामुळे गाडी आपली जोराची आपटलेली आहे. आता बघूया दुसऱ्या राऊंडला बरोबर करतायत का त्या. नॉर्मली वेग कमी करायचा आहे, पुढच्या चाकाला उतरू द्यायचा आहे, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. आता जमलेलं आहे. आता ज्योती मॅडम यांना खूप छान कॉन्फिडन्स आलेला आहे, क्रिएट झालेला आहे. थोडंसं सुद्धा हालत नाही आहेत त्या, खूप छान गाडी म्हणजे कंट्रोल वगैरे करतायत. थोडासा वेग कमी करा.
पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे. मिनिट आपण सांगूया त्यांना परत एकदा. तर मॅडम काय होत आहे स्पीड ब्रेकर क्रॉस करताना, काय होतंय सध्या?
फर्स्ट म्हणजे वरती जाताना काही नाही होत असे आणि जेव्हा फर्स्ट टायर गेला ना, तेव्हा मग दुसऱ्या टायरला ब्रेक नाही लावत आहे ना, त्यामुळं असं होत आहे ते असं वाटतं.
हं. हं. जोराचं चाक आपलं हे होतंय का, गाडी आपटली जाते ना?
हां, जोराचं. हां.
तर काय करायचं आपलं, गाडीने गाडीचा वेग पकडलेला असतो ॲक्च्युली, तर फक्त नॉर्मली आपल्याला वेग कमी करायचा आहे आणि पुढच्या चाकाला उतरू द्यायचं आहे स्पीड ब्रेकरवरून आणि पाठीमागच्या चाकाला पटकन इमिजिएटली ब्रेक प्रेस करायचा आहे आणि मग कंटिन्यू गाडी चालवायची आहे.
हां. हं.
तर घाबरू नका आणि वायबल होऊ नका, महत्त्वाचं म्हणजे हलू नका आणि समोर स्पीड समोर स्पीड ब्रेकर आहे म्हणून थांबायचं नाही, कंटिन्यू गाडी आपल्याला चालवायची आहे. तर चला आता आपण परत एकदा पाहूयात जमते का स्पीड ब्रेकर क्रॉस करायला. हे पहा, समोरून अशा पद्धतीने तुम्ही यायचं आहे. तुमच्या गाडीने गाडीचा वेग पकडलेला असतो. वेग कमी करा, थोडासा वेग कमी करा, वेग कमी करा, वेग कमी करा, वेग कमी करा. हं, केला छान प्रकारे. थांबू नका, या कंटिन्यू. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला समोर खड्डा दिसत असेल तर तुम्ही तो जो वेग आहे तो आहे तसाच ठेवायचा का, तर अजिबात नाही. तो जो वेग आहे तो पकडलेला, नॉर्मली वेग तुम्हाला कमी करायचा आहे आणि पाठीमागचा ब्रेक हळूहळू तुम्हाला प्रेस करायचा आहे. खड्डा दिसतोय म्हणून खड्ड्यातून गाडी घालायची का, तर अजिबात नाही. तसंच स्पीड ब्रेकरचं सुद्धा आहे. तुमचा वेग नॉर्मली कमी करायचा आहे मॅडम, वेग कमी करा, पुढच्या चाकाला उतरू द्या, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्या. खूप छान. बऱ्याचदा काय होतंय, ब्रेक प्रेस करायचं लक्षात येत नाहीये, त्याच्यामुळे जोराची गाडी अशी आपटली जाते. तर काय करायचं, गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो, तुमचा नॉर्मली वेग कमी करायचा आहे आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे तुम्हाला. या कंटिन्यू थांबायचं नाही, कंटिन्यू गाडी चालवायची आहे. वेग फक्त आपल्याला कमी करायचा आहे. पुढच्या चाकाला स्पीड ब्रेकरवरून उतरू द्यायचा आहे आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक प्रेस करायचा आहे आणि कंटिन्यू गाडी चालवायची आपल्याला. खूप छान पद्धतीने आता ज्योती मॅडम यांना जमत आहे स्पीड ब्रेकर क्रॉस करायला, पाहू शकता तुम्ही. कंटिन्यू गाडी चालवायची आहे, वेग फक्त कमी करायचा आहे, डायरेक्टली थांबायचं नाही तिथे येऊन आपल्याला. जावा सरळ आता.
सुरुवातीला थोडंसं भीती वाटत असते स्पीड ब्रेकर क्रॉस करत असताना, पण अजिबात घाबरायचं नाही. तुम्हाला गाडीवरती टोटल तुमचं कंट्रोल आलेलं असतं, त्यानंतरच तुम्हाला अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. वेग फक्त कमी करा आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा. आता तुम्ही मध्येच थांबलात, त्याच्यामुळे गाडीचं चाक चढत नाही आहे. त्या वेगातच तुम्हाला स्पीड ब्रेकरवरून उतरायचं होतं. तर यासाठी थोडीशी प्रॅक्टिस ही करणे गरजेचंच आहे. फर्स्ट टाइमच क्रॉस करत आहेत, पण खूप छान प्रकारे क्रॉस करत आहेत त्या. परत एकदा पाहूयात आपण जमतोय का. थोडासा नॉर्मली वेग कमी करायचा आहे मॅडम. पुढच्या चाकाला उतरू द्या स्पीड ब्रेकरवरून, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्या. खूप छान, खूप छान प्रयत्न आहे, खूप छान जमलेला आहे. आता त्यांना भीती पण गेलेली आहे टोटल. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा घाबरायचं नाही, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. स्पीड ब्रेकर क्रॉस करायला सुद्धा खूप सोपं आहे, पण तुमच्या मनातून भीती टोटल गेली पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.